Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
पुणेकरांना नववर्षाच्या स्वागतासाठी मद्यप्रेमींना रात्री उशिरापर्यंत पार्टी करता येणार आहे. पुणे शहरामध्ये नववर्षाच्या स्वागतासाठी मद्यप्रेमींना रात्री 1पर्यंत मद्य खरेदी करता येणार आहे, तर पहाटे 5पर्यंत पार्टी करता येणार आहे. रात्रभर पार्टी करण्यासाठी हॉटेल सुरू राहणार आहेत. पहाटे 5पर्यंत रेस्टॉरंट, बार सुरू ठेवण्यास पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली आहे. मात्र मद्यविक्री करण्यासाठी रात्री 1 वाजेपर्यंत बंधन घालण्यात आलं आहे. नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुणे शहरात पहाटे 5पर्यंत पार्टी करण्यास राज्य सरकारने परवानगी दिली होती. त्यानंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी पुण्यासाठी आदेश दिला आहे. त्यामध्ये नाताळनिमित्त होणाऱ्या पार्टीसाठी पहाटे 5पर्यंत परवानगी दिली आहे. बुधवारी 25 तारखेला आणि मंगळवारी 31 या 2 दिवशी ही परवानगी देण्यात आली आहे. नाताळनिमित्त शहरामध्ये विविध ठिकाणी पार्टी आयोजित केली जाते. त्यासाठी उत्पादन शुल्क विभागाकडे 50 अर्ज आले होते, त्यांना परवानगी दिली आहे. ही परवानगी केवळ एक दिवसासाठीच असल्याचं उत्पादन शुल्क विभागाने स्पष्ट केले. दरम्यान पुण्यात मद्यविक्रीची जवळपास 3000 दुकाने. सरकारने परवानगी दिली असली तरी करण्याचा प्रयत्न करू नये. कायद्याचे भान ठेवून नवीन वर्षाचे स्वागत करावे. ज्या ठिकाणी मद्यप्राशन करण्याची परवानगी नाही अशा ठिकाणी जाऊन मद्यप्राशन करू नये, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुण्यासह मुंबईतील हॉटेल, रेस्टॉरंट आणि क्लब यांना पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली. त्यामुळे नाताळच्या दिवशी आणि 31 तारखेच्या रात्री पहाटेपर्यंत सेलिब्रेशन करता येणार आहे. शहरात सर्वत्र मोठा उत्साह दिसून येत आहे. नाताळाच्या दिवशी आणि 31 तारखेला राज्यातील खाद्यगृह, हॉटेल, रेस्टॉरंट, परमिट रूम आणि ऑर्केस्ट्रा बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास सरकारने परवानगी दिली आहे. हॉटेल आणि बार सुरू ठेवण्यासाठी इंडियन हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी यांनी राज्य शासनाकडे या संदर्भातील विनंती केली होती. त्यानुसार राज्य शासनाने नाताळ आणि नववर्षाच्या दिवशी पहाटेपर्यंत हॉटेल सुरू ठेवण्यास परवानगी दिली आहे. हॉटेल चालकांना परवानगी देण्यात आली असली तरी देखील काही नियमांचे पालन हॉटेल व्यावसायिकांना करावं लागणार आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्थानिक प्रशासनाकडून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त शहरात तैनात केला जाणार आहे. त्याचबरोबर प्रशासनाने सार्वजनिक ठिकाणी शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन नागरिकांना केलं आहे. मद्यपान करून वाहन चालवल्यास कारवाई देखील केली जाणार असल्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.